दहीहंडी म्हणजे थर, गर्दी, साऊंड. पण खरं सांगा, हे सगळं का सुरू झालं माहीत आहे का? नसेल तर आज आपण जाणून घेऊया. जन्माष्टमी आली की आपल्याला आठवतं ते एकच, गोविंदा रे गोपाळा. पण त्याआधी ही गोष्ट ज्या श्रीकृष्णाची आहे त्यामागची कथा जाणून घेऊया. श्रीकृष्ण लहानपणापासूनच लोणी वेडा होता. घरातलं दही लोणी चोरून खायचा. मग लोकांनी काय केलं, तेच दही लावून ठेवलं एका उंच हंडीत. आणि कृष्ण म्हणाला, ठीक आहे, आपण थर थर लावूया. त्याने मित्रांसोबत एक टीम तयार केली आणि ते थर लावून ती हंडी फोडली आणि पुढे ते लोणी फस्त केलं. त्याचीच पुढे झाली दहीहंडी. जर तुम्ही आपल्या चिमुकल्यासाठी कान्हाचा ड्रेस शोधत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी या ड्रेस, बासुरी आणि मुकुटच्या सेटची लिंक टाकली आहे. आजच नक्की ऑर्डर करा आणि आपल्या चिमुकल्याला सुंदर कान्हा बनवा. आता आपण काय करतो, गोविंदा पथक तयार करतो, प्रॅक्टिस करतो, कुठे पाच थर, कुठे नऊ थर आणि कुठे तर बाप रे दहा थर बसवतात. आणि तेही एका गोष्टीसाठी, म्हणजे एकत्र येण्यासाठी, टीमवर्क आणि आनंद मिळवण्यासाठी. कुठ- काही पथकं तर एवढं प्रोफेशनल असतात की काय सांगू. लाखो रुपयांची बक्षिसं, प्रायोजके, मोठाले बॅनर्स, पण मुळात ही भावना आहे का? ही भावना आहे सगळे एकत्र आणण्यासाठी. यासाठी लाखोंची बक्षिसं आणि प्रायोजकांचे मोठे मोठे बॅनर्स ह्याची मुळात गरज आहे का? असो, पण आपल्यासाठी दहीहंडी म्हणजे फक्त थर नाहीत, तर ती एक श्रद्धा आहे, परंपरा आहे आणि एक सुंदर आठवण आहे श्रीकृष्णाची, जी आपण दरवर्षी मनात जागी करतो आणि गोपाळकाला आनंदात साजरा करतो. तर तुम्ही कोणत्या गोविंदा पथकात आहात का, किंवा कधी थरावर चढला आहात का? खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, अशाच धमाल आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.